वैभववाडी तालुका पत्रकार समितीच्या वतीनं तालुक्यातील दहावी आणि बारावी परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांसहित पत्रकार पाल्यांचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल, उपनिरीक्षक फर्नांडिस, प्राध्यापक अजित दिघे, एस एन पाटील, तालुकाध्यक्ष प्रकाश काळे यांसह मान्यवर उपस्थित होते.
कारण आर्थिक संपन्नतेतूनच सामाजिक सुरक्षितता आणि उपजीविकेचं प्रभावी साधन निर्माण होत असतं. विद्यार्थी मित्रो, आज या ठिकाणी मी बोलत असताना जे विषय घेतलेले आहेत त्यामध्ये पहिला विषय आहे पोलीस भरती, त्यानंतर थोडंसं M P S C, U P S C, त्यानंतर परदेशामध्ये असलेल्या नोकरीच्या संधी आणि उद्योजकता या विषयावरती बोलणार आहे. सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाला स्पर्धेतून जावं लागणार आहे. त्या स्पर्धेच्या अग्निदिव्यातून गेल्याशिवाय यश संपादन होणं कठीण आहे. विद्यार्थी मित्रो, सध्या पोलीस भरतीसाठी गेली दोन वर्ष मोठ्या प्रमाणात पोलीस भरती झालेली आहे. तसेच चालू वर्षी सुद्धा सप्टेंबरमध्ये मोठी भरती होणार आहे. एक चांगली संधी आहे आपल्या एरियामध्ये. आता वास्तविक आता कोकणामध्ये शासकीय सेवेमध्ये जाण्याचं विद्यार्थ्यांचं प्रमाण कमी आहे, पण सध्या बऱ्याच प्रमाणामध्ये मुलं पोलीस भरतीची तयारी करत आहेत. यासाठी मी हा विषय घेतलेला आहे. माझ्या मते प्रशासकीय सेवेतील स्पर्धा परीक्षेतील सर्वात सोपी परीक्षा म्हणजे पोलीस भरती आहे. पोलीस भरतीसाठी काय लागतं?
पुढे कुठेतरी एका चांगल्या पदावरती जाऊन, मग तुम्ही कुठलेही क्षेत्र असू देत, परंतु त्यामध्ये तुमचा ठसा उमटवावा आणि परत याच वैभववाडी तालुक्याचा तुम्ही कायापालट करावा, हीच मी तुम्हाला सर्वांना सदिच्छा देतो. आणि हा जो गुणगौरव सोहळा आयोजित केला जातो, या आपण केलेल्या कष्टाचं, म्हणजे आपण जी मेहनत करून मार्क्स मिळवतो त्या मेहनतीचं फळ किंवा त्याचा गुणगौरव असतो आणि याची आपण जाणीव ठेवावी आणि यापुढेही आपण असेच यश संपादन करावे अशी मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि अपार्ट फ्रॉम की मूवी मा माणसाने पिक्चर बघावे, ट्वेल्थ फेल नावाचा एक मूवी आहे, कोणी कोणी पाहिला असेल? बारावी नापास. तो एकदा ट्वेल्थ फेल नावाचा मूवी बघा, म्हणजे त्यामध्ये त्या विद्यार्थ्याने त्या यू पी एस सीची एक्झाम क्लिअर करण्यासाठी केलेले कष्ट आणि त्याची परिस्थिती याचा तो आहे. म्हणजे काही पिक्चर बघण्यासारखे असतात, ते आपण नक्कीच बघावेत, म्हणजे ज्याच्यावरून आपल्याला ते इन्स्पिरेशन मिळेल आणि त्या पद्धतीने आपण हे करूयात. म्हणजे आपल्याकडे उपलब्ध नसलेले साधनं जे आपल्याकडे नाही आहेत त्याचा आपण रडत बसण्यापेक्षा जे आपल्याकडे उपलब्ध साधनं आहेत त्याचा वापर करून आपण जे यश संपादन करतो ते खरंच कौतुकास्पद असतं, त्यालाच यश म्हणतात. नाहीतर ए सीच्या हॉलमध्ये किंवा ए सीच्या लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करून जो यश संपादन करतो ते यश ते यश त्या यशाला तेवढी झळाळी नसते जेवढी झळाळी की आपण कष्टाने आपण शेतात काम करून किंवा अन्य कुठलंही काम करून जे यश संपादन करतो त्याला खरंच आपल्या स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला त्याची जाणीव असते. आणि आज यशच असंच यश आपण संपादन करावं या शुभेच्छा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.